नमस्कार, KJ news India चॅनलवर आपले स्वागत आहे. मी सीमा नेत्रगावकर. बघूयात आजच्या ठळक बातम्या. देवणी नगरपंचायतीच्या नगराध्यक्षावरील अविश्वास ठरावाची सभा व्यपगत, वेळेत दाखल झाले नाहीत नगरसेवक, सत्ताधारी नगराध्यक्षांच्या कार्यकर्त्यांनी रोखले वाहन. देवणी लक्ष्मण रणदिवे. गाडीवर दगडफेक, दिवसभरात वातावरण तणावपूर्ण. देवणी नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष पदावरून गेल्या 3 महिन्यापासून दुसऱ्या नगरसेवकास नगराध्यक्ष करण्याच्या कारणावरून धुसफूस व नाराजी नाट्य सुरू असल्याचे 12 नगरसेवकांनी देवणी नगरपंचायतीच्या नगराध्यक्षावर अविश्वास ठराव जिल्हा प्रशासनाकडे दाखल केला होता. त्या अनुषंगाने शुक्रवारी याबाबत नगरपंचायतीच्या या ठरावासाठी बोलावलेली सभा व्यपगत लॅप्स झाल्याची माहिती पीठासन अधिकारी शरद झाडके यांनी दिली. अविश्वास दाखल करणारे त्या 12 नगरसेवकांना रीतसर नोटीस देऊन व 4 वेळेस पुकारले असतानाही ते नगरसेवक वेळेत सभागृहात न आल्याने गणपूर्ती अभावी बैठक झाली नाही. सदर बैठकीस काँग्रेसचे कीर्तिताई घोरपडे नगराध्यक्षा, उपनगराध्यक्ष अमित मानकरी, संभालती रेणुका कोतवाल, शारदा लांडगे व नगरसेविका भाग्यलक्ष्मी मळभागे व स्वीकृत सदस्य महादेव मळभागे व योगेश ढगे हे उपस्थित होते. अविश्वास दाखल करणारे 12 नगरसेवक. अविश्वास दाखल केलेल्या काँग्रेस नगरसेवकांमध्ये प्रवीण बेळे, मेहरुनिसा शेख, जमीर तांबोळी, नदीम मिर्झा, सत्यभामा घोलपे, वंदना बंडगर, बानू बेगम मोमीन, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्राचार्य अनिल इंगोली, विमलताई बोरे, भाजपाचे किशोर निडवंचे, अपक्ष निवडून आलेले पण भाजपामध्ये असलेले नागेश जीवने आणि अपक्ष अमित सूर्यवंशी असे एकूण 12 नगरसेवकांनी अविश्वास ठराव दाखल केला होता. पीठासन अधिकारी म्हणून शरद झाडके तर सहाय्यक म्हणून तहसीलदार सोमनाथ वाडकर, मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष लोमटे यांनी काम पाहिले. तब्बल 5 तास चाललेल्या या विशेष सभेच्या परिसरात प्रचंड तणाव होता. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन कटेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोनी अभिषेक शिंदे यांनी पोलिसांची वाढीव कुमक मागून चोख बंदोबस्त ठेवला होता. काँग्रेसचा आनंदोत्सव. नगराध्यक्षांच्या विरोधातील अविश्वास ठराव पारित न झाल्याने काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करत गुलाल उधळून व मिठाई वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. गाव करील ते राव करील सोळुंके. राज्यात महायुतीचे सत्तेच्या जीवावर फोडाफोडीचे जे राजकारण सुरू केले त्याला जोरदार चपराक आज काँग्रेस आणि देवणीच्या जनतेने दिलेली आहे. गाव करेल ते राव काय करेल या म्हणीप्रमाणे लोकांनी महायुतीच्या तोडाफोडीच्या राजकारणाला अद्दल घडवलेली आहे. ज्या काँग्रेस नगरसेवकांना दिशाभूल करून भाजपाला फसवलं त्यांना सुद्धा येणाऱ्या काळात सोबत घेऊन काँग्रेस पक्षाचा विचार आणि रुजवत राहणार. माजी मंत्री अमित देशमुख यांच्या नेतृत्वाखाली लातूर जिल्ह्यात काँग्रेस मजबूतीने उभे राहील हेच आज देवणीच्या जनतेने दाखवून दिलेले आहे. मी मल्लिकार्जुन मानकरी व सर्व काँग्रेस नेते, कार्यकर्ते, नगरसेवक व देवणीतील जनतेचे अभिनंदन करतो, अशा प्रतिक्रिया काँग्रेसच्या प्रदेश सरचिटणीस अभय साळुंके यांनी दिल्या. KJ news Marathi.
Video पॅलेसला subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.